नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत तिखट बोरे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. सर्वात आधी मी तिखट बोऱ्यांसाठी लागणारे साहित्य काढून घेतलेले आहे. हे एक मधल्या वेळचं खाणं आहे, म्हणजेच मधल्या वेळच्या नाश्त्याचा प्रकार आहे. त्यासाठी घेतलेले आहे हिंग, जिरे, हळद, धने पावडर, लाल तिखट, मीठ, त्याचप्रमाणे लिंबू, आले, लसूण, कोथिंबीर, दही, 1 वाटी गव्हाचे कणिक आणि 1 वाटी बेसन पीठ. सर्वात आधी मी आता मिक्सरमधून लसूण, आले, त्याचप्रमाणे घेतलेले जिरे याची पेस्ट करून घेणार आहे. ही पेस्ट चांगली बारीक करायची आहे. आता आपण बोरांसाठी लागणारे कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी गव्हाचे कणिक, त्याचप्रमाणे 1 चमचा लाल तिखट, तसेच हळद, हिंग, धने पावडर आणि चवीनुसार मीठही घेतलेले आहे. आता यामध्ये थोडेसे दही टाकणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. दही कमी आंबट असल्यामुळे त्यात मी थोडे लिंबूसुद्धा पिळून घेणार आहे. हे सर्व मी आता एकजीव करणार आहे. आता त्यामध्ये आले, लसूण, जिरे याची पेस्ट टाकून परत एकदा चांगले कालवून घेणार आहे. आता त्यामध्ये खाण्याचा सोडा किंवा थोडा इनो टाकून घेऊ आणि परत एकदा चांगले कालवून घेऊ. आता हे सर्व कालवून झाल्यावर त्यामध्ये थोडे पाणी टाकून आता आपण बोरांसाठी लागणारे पीठ चांगले भिजून घेऊ. हे थोडे आपण दशमी किंवा पराठे करतो त्याप्रमाणे भिजायचे आहे, जास्त कडक भिजू नये, त्यामुळे आपली बोरे कडक होतील.
5 ते 10 मिनिटे पीठ तसेच ठेवल्यानंतर आता मी बोरांच्या आकारा एवढे लहान लहान गोळे तयार करून घेणार आहे. 2 वाट्या पिठांमध्ये भरपूर बोरे तयार होतात आणि ते 2 जणांना व्यवस्थित पुरतात. हे बघा, या कणकेची सर्व बोरे मी आता करून घेणार आहे. 2 वाट्या पिठांमध्ये भरपूर बोरे तयार होतात. आता बाजूला एका कढईमध्ये मी तेल तापण्यास ठेवणार आहे आणि तेल तापून झाल्यावर बोरे तळण्यास सुरुवात करणार आहे. तेल तापल्यावर आता एक एक करून सर्व बोरे मी त्यात टाकून घेणार आहे आणि बोरे चांगले मंद आचेवर लालसर होतील तोपर्यंत चांगले तळून घेणार आहे. हा एक पारंपरिक नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्ही सुद्धा नाश्त्याचा हा प्रकार करून बघा, तुम्हाला तो नक्की आवडेल. आता या पद्धतीने सर्व बोरं मी आता तळून घेणार आहे. हे बघा, माझी सर्व बोरे आता तयार झालं, सर्व बोरे आता माझे तळून झालेली आहेत. ती मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कसे वाटले तुम्हाला हे तिखट बोरे मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.